नमस्कार, PariPurn Artमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मी आज शॉर्ट मंगळसूत्र बनवणार आहे. ते इथे मी सोनेरी कलरचे मणी घेतलेले आहेत. मंगळसूत्राच्या वाट्या 4 मोठे मणी आणि मीडियम साईजचे गोल्डन, काळे मणी मीडियम आणि स्क्रू लागणार आहे. आता इथे मी डबल पदर करून घेतलेला आहे आणि टेपपट्टी चिपकवून घेतली आहे. तर नेहमीप्रमाणे एक छोटा मणी टाकायचा, त्याच्यानंतर स्क्रू टाकणार आहे मी आणि काळे मणी मीडियम साईजचे 9 टाकलेले आहेत मी. त्याच्यानंतर छोटा सोनेरी, गोल्डन आणि सोनेरी, हे बघा अशा पद्धतीने. आणि त्याच्यानंतर मी एक मणी टाकणार आहे इथे आणि त्यानंतर परत एक सोनेरी, गोल्डन, सोनेरी आणि काळा मणी, हे बघा अशा पद्धतीने. तर मी जे हे गोल्डन मणी आहेत ना ते 5 टाकलेले आहेत, ते 1 2 3 4 आणि 5. त्याच्यानंतर 9 काळे मणी टाकायचे आहेत आणि त्यानंतर परत आपल्याला सोनेरी, गोल्डन असे 5 मणी टाकायचे आहेत. तर हे बघा किती सुंदर दिसतंय, म्हणजे एकदम आपण सोन्याचे जे पोत बनवतो तशा पद्धतीने घरी पण आपल्याला कमी मणी असले तरीसुद्धा अशा वेगवेगळ्या पद्धतीने आपल्याला बनवता येतात. तर आता इथे मी परत 9 काळे मणी टाकते, त्याच्यानंतर गोल्डन 5. हे बघा आता हे गोल्डन मण्यानंतर परत आपल्याला 9 मणी टाकायचे आहेत काळे. त्याच्यानंतर मंगळसूत्र, तर इथे मोठा मणी टाकलेला आहे मी सुरुवातीला, वाटी, परत एक मोठा मणी, छोट्या साईजचा काळा मणी, त्याच्यानंतर दुसरे वाटी आणि मणी. हे बघा अशा पद्धतीने. तर इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार मणी टाकू शकता. आणि परत ह्या साईडला आपल्याला 9 काळे मणी टाकायचे आहेत, परत 5 गोल्डन. तर इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त मण्यांची साईज ठेवू शकता. इथे मी 5 टाकलेले आहेत. तर आता हे परत आपल्याला 9 मणी काळे, गोल्डन 5. आता इथे 5 काळे मणी लावायचे आहेत. तर कधी कधी काय होतं, आपल्याकडे किती मणी असले ना, पण तुम्ही कसं ते बनवतात मंगळसूत्राने, त्याच्यावर तुमचं मंगळसूत्राची डिझाईन कशी आहे त्याच्यावरून ते सुंदर दिसत असतंय. तर हे बघा आता इथे मी हे जे गोल्डन आहे ते तीन तीन बनवलेले आहे ते बॉक्स आणि काळे मण्यांचे 4 येणार आहेत. तर आता लास्टला स्क्रू टाकायचा आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला छोटा मणी एक टाकून घ्यायचा आहे.
तर आता इथे मी 12 इंच बनवलेलं आहे हे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुम्हाला हवं तेवढं लांब बनवू शकता. आणि आता मी टेपपट्टी काढून टाकली बघा आणि सुई पण काढून टाकली. तर इथे आपल्याला 4 ते 5 व्यवस्थित गाठी मारून घ्यायच्या आहे ती. तर अशा पद्धतीने खूप सारे मी व्हिडिओ बनवलेले आहे ते असे. जर तुम्ही नवीन असाल आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन असते तिथे क्लिक करा, म्हणजे मी जे व्हिडिओ टाकत जाईल ते तुमच्यापर्यंत पोहोचत असतील. आणि प्लीज डिझाईन आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा. तर हे बघा इथे मी 5 गाठी मारून घेतलेल्या आहेत, कारण सिंगल पदर असल्यामुळे गाठी जास्त माराव्या लागतात. आणि असं खेचून पण बघायचं व्यवस्थित. आता परत एक इथे मी मारून घेते, म्हणजे मग धागा कापून टाकता येईल. तर हे बघा अशा पद्धतीने उरलेला धागा कापून घ्यायचा आणि हे बघा हे चिपकवून घ्यायचं नेहमी. हे बघा खूप सुंदर अशा पद्धतीने आपल्या मंगळसूत्र तयार झालेला आहे. तर खूप कमी साहित्यामधून किंवा कमी याच्यातून आपल्याला सुंदर कसं बनवता येईल अशा पद्धतीने मी नेहमी वेगवेगळ्या व्हिडिओ टाकत आहे. तर तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद.